खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
वरवेली ग्रामपंचायतीच्या वतीनं गुणवंतांचा गुणगौरव समारंभ. गुहागर तालुक्यातील वरवेली ग्रामपंचायत कार्यक्षेत्रातील गुणवंत विद्यार्थी तसेच विशेष उल्लेखनीय कार्य करणाऱ्या नागरिक व कर्मचारी यांचा सत्कार समारंभ श्री छत्रपती शिवाजी महाराज सभागृह वरवेली ग्रामपंचायत येथे पार पडला.
या कार्यक्रमाला गुहागरचे कर्तव्यदक्ष व कार्यतत्पर तहसीलदार परीक्षित पाटील, गटविकास अधिकारी प्रमोद केसळकर, सरपंच नारायण आगरे, उपसरपंच मृणाल विचारे, ग्रामपंचायत सदस्य सेजल शिंदे, संदीप पवार, अरुण रावणंग, श्रावणी शिंदे, नरेश राजाणे, कृषी अधिकारी राजकुमार धायगुडे, मंडल अधिकारी सचिन गवळी, बांधकाम विभाग शाखा अभियंता आर के ढगे, तंटामुक्त समिती अध्यक्ष वैभव पवार, पत्रकार गणेश किरवे, ग्रामसेवक महेंद्र भुवड, पोलीस पाटील सुजित शिंदे, अंगणवाडी कर्मचारी, आशा सेविका व नागरिक उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.